अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर वचक बसविण्यासाठी सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत अकोट ग्रामीण पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. जुगारावर टाकलेल्या छाप्यात लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
अकोला जिल्ह्याला अवैध धंद्यांपासून मुक्त करण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशानुसार ऑपरेशन प्रहार मोहीम सातत्याने राबविली जात आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून 26 जुलै रोजी अकोट ग्रामीण पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. अकोट बार्डी रोडवरील अब्दुल सलीम अब्दुल जलील यांच्या शेताजवळ काही व्यक्ती पैशांची हारजीत लावून जुगार खेळत असल्याची ही माहिती होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने दोन पंचासमक्ष संबंधित ठिकाणी छापा टाकला. त्याचवेळी शेख अक्रम, शेख मुस्तफा, अंदर अली, खुर्शीद अली, सबीर खान, शेर खान, मोहम्मद सलीम, मोहम्मद अकबर, शेख अयूब, शेख सत्तार, मोहम्मद अकील, मोहम्मद मुजेदार आणि फिरोज अली, जमीर अली असे 7 इसम पैशांवर जुगार खेळताना रंगेहात सापडले. पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली आणि जुगाराच्या जागेवरून 3560 रुपये रोख रक्कम, 71,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल आणि 2,50,000 रुपये किमतीच्या 4 मोटरसायकली असा एकूण 3,24,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे अवैध जुगार खेळणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोट ग्रामीण पोलीस या प्रकरणाची पुढील कायदेशीर कार्यवाही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोट ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे अवैध धंद्यांना चाप बसत असल्याचे दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात पोलिसांची ही मोहीम यापुढेही सुरूच राहणार असल्याचे संकेत मिळत आहेत.